आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या अठरा जागांसाठी निवडणूक होत असून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण दोनशे त्र्याऐंशी उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले असल्याची माहिती सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली. दिनांक चार मार्चला अर्जाची छाननी होईल व दिनांक पाच मार्च ते एकोणीस मार्च पर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेता येतील. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत संपल्यानंतर दोन वेळा बाजार समितीच्या संचालक मंडळाला मुदतवाढ मिळाल्यानंतर गेल्या सहा महिन्यापासून बाजार समितीवरती शासनाने अप्रशासकीय मंडळाची नियुक्ती केली होती. त्याची मुदत संपल्यानंतर निवडणूक होत आहे. बाजार समितीच्या एकूण अठरा जागांसाठी ही निवडणूक होत आहे. सहकारी मतदारसंघाच्या सर्वसाधारण गटातून एकूण अकरा जागा असून त्यात सर्वसाधारण गट सात, महिला राखीव गट दोन व इतर मागासवर्गीय गट एक, तर विमुक्त जाती भटक्या जमाती गट एक, ग्रामपंचायत गट चार जागा असून त्यात सर्वसाधारण दोन, अनुसूचित जमाती एक, आर्थिक दुर्बल घटक एक, व्यापारी मतदारसंघात दोन, तर हमाल व तोलाई मतदारसंघात एक अशी विगतवारी आहे. एकोणीस मार्चला अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असून वीस मार्चला निवडणुकीला सुरुवात होईल व एकतीस मार्चला मतदान पार पडणार आहे. तर एक एप्रिल रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या प्रमुखांमध्ये शिवाजी रौंदळ, पांडुरंग काशीराम सोनवणे, जयप्रकाश सोनवणे, भिका यादव सोनवणे, डॉक्टर राहुल सोनवणे, बापू खरे, रवींद्र यादव सोनवणे, शोभा आहिरे, नानाजी दळवी, विलास बच्चाव, तुषार खैरनार, अलका सोनवणे, नरेंद्र आहिरे, पंकज सोनवणे, संदीप साळे, निंबा वानले, महेश श्रीधर कोटावदे आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रगतशील शेतकरी व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बाजार समितीच्या निवडणुकीच्या अर्ज भरतानाचे व्यंगचित्र काढले असून ते व्यंगचित्राविषयी बागलाण वृत्तांशी बोलताना प्रगतशील शेतकरी व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बाजार समितीच्या निवडणुकीच्या अर्ज भरतानाचे व्यंगचित्र काढले असून ते या व्यंगचित्राविषयी बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की, कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथे एक चित्र बघायला मिळालं की निवडणूक अर्ज भरण्याची शेवटची मुदत असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात उमेदवारांची धावपळ गर्दी दिसून आली. प्रचंड उत्साहात कार्यकर्ते आणि उमेदवार अर्ज भरताना दिसून आले. नक्कीच निवडून आल्यावर असाच उत्साह शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी असणार अशी आपण अपेक्षा बाळगूया, असंही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.